चिंचपाडा ते कोळदा दरम्यान रेल्वे रुळाचे दुरुस्तीचे कामामुळे महामार्गावर वाहतूक कोंडी. गुजरात मार्ग वाहतूक वळवल्याने वाहतुकीची मोठी समस्या उद्भवली. रेल्वे क्रॉसिंगमुळे शंभर किलोमीटरच्या ट्रेक करून वाहनधारकांना जावं लागत आहे. नंदुरबार जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात वाहन गुजरात राज्यात ये जा करीत असतात. मात्र चिंचपाडा ते कोळदा दरम्यान रेल्वे रूळ दुरुस्तीच्या कामासाठी नंदुरबार ते नवापूर मार्गावरील रेल्वे क्रॉसिंग गेट नंबर चौऱ्याहत्तर चिंचपाडा ते कोळदा या मार्गावरील वाहतूक जुलै एकतीस पासून ते नऊ ऑगस्ट वाजेपर्यंत बंद करण्यात येणार असल्याचे जिल्हादंडाधिकारी यांनी आदेश दिले आहे. मात्र प्रशासनाचे आदेश लोकांपर्यंत पोहोचले नसल्यामुळे आज चिंचपाडा रेल्वे फाटक जवळ मोठी वाहतूक कोंडी झाली असल्याचे पाहायला मिळाले. जवळपास चार ते पाच किलोमीटर पर्यंत वाहनांच्या मोठमोठ्या रांगा लागल्या होत्या. या मार्गावरील पर्यायी वाहतूक उच्छल, धानोरा मार्गे नंदुरबारकडे व नंदुरबारकडून गुजरात राज्याकडे जाणारी वाहने त्याच मार्गे जातील असेही आदेशात नमूद करण्यात आले आहे. मात्र प्रशासनाने काढलेल्या आदेश वाहनधारकांना माहीत नसल्यामुळे या वाहनधारकांची मोठी गैरसोय पाहायला मिळत आहे. तसेच अक्कलकुवा, धडगाव, तळोदा या तालुक्यातून येणारे प्रवाशांना चार रस्त्यापासून नंदुरबार पर्यंत मोठी गैरसोय पाहायला मिळत आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.